सर्वांना नमस्कार, स्वागत आहे श्रावणगंध या आपल्या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तू ही रे माझा मितवा भाग चौदा. ताई, ही काकूबाई स सॉरी माही काय करते इथे? आरव, अरे ही एक महिन्याच्या वर झाले, आजीनी आईसोबत ड्रेस डिझायनिंगचं काम करते. अनन्या, अच्छा तर ही तीच आहे का? मागे आजी मला सांगत होती, खूप कौतुक करत होती. आरव, हो, पण तू कसं ओळखतो तिला? अनन्या, ती आपल्या बॅक ऑफिसमध्ये काम करते, आजीनेच लावायला तिला तिकडे. आरव, खरंच काम करतेस का की नुसतं गोंधळ घालते इथे? तिकडे ऑफिसमध्ये तर खूप गोंधळ घालत असते, तूटफूट पाडापाडी. आरव, अरे नाही, खूप शार्प आहे ती, डिझाईन नंतर खूप रेखीव आणि युनिक असतात, सिन्सिअरली काम करते खूप, नि हो काही गोंधळ पण नाही घालत. हसतच अनन्या बोलली. कांट बिलीव, तिकडे माझ्यासमोर तर खूपच गोंधळ घालते ती. आरव, हम्म <laughs> ड्राकुला पुढे असेल तर असंच होईल ना, भुवया उडवत अनन्या म्हणाली आणि हसायला लागली. मान गए यार तिला, तुझं ऐकत पण नाही आणि तुला घाबरत पण नाही ती, ड्राकुला म्हणतच अनन्या हसायला लागली. इम्पॉसिबल आहात तुम्ही लोक म्हणतच आरव रूममध्ये निघून गेला. असेच दिवस जात होते. शांती सदनमध्ये कधीतरी माही आरव समोरासमोर यायचे, पण माही तो दिसला की एकतर रस्ता बदलायची किंवा पळून तरी जायची, पण बोलत वगैरे काही नसायची. आज माहीने तिचं ऑफिसमधलं काम लवकर संपवले होते. ती रिपोर्ट करायला ठाकूरच्या केबिनमध्ये आली होती. सर, काम झाले, तुम्ही एकदा चेक करून घ्या, चुका असतील तर सांगा, करते ते मी. माही, ओके. ठाकूर, काही बदल? फाईल चेक केल्यावर अरे वा, सगळं व्यवस्थित आहे. तेवढ्यात त्याचा फोन वाजला. हॅलो ठाकूर. ओके सर, लगेच पाठवतो. ठाकूर फोनवर आवाज दिल्यावर त्याला आठवले, आज राजू सुट्टीवर आहे. मिस देसाई, हेड ब्रांचला एक खूप महत्त्वाची फाईल नेऊन द्यायची आहे. राजू पण नाही, तुमचं काम आटोपले आहे, तुम्ही फा फाईल नेऊन द्याल, तुम्हाला घर जवळ पडते तिथून, नि घरी जा, ऑफिसला परत यायची गरज नाही. ठाकूर, बापरे, तिकडे तर आरव सर असतील. मनातच, सर ते ते माही. मिस देसाई, खूप इम्पॉर्टंट आहे काम, जावेच लागेल तुम्हाला. ठाकूर, ठीक आहे सर. फाईल घेत ती बाहेर पडली. आज सकाळी सकाळी परत आईने आरवजवळ त्याच्या लग्नाचा विषय काढला होता.
आरव, ही काही मुलींचे फोटो आहेत. सगळ्या उच्च शिक्षित, सुंदर नि तुझ्या तोलामोलाच्या आहेत. तुला ऑफिसमध्ये पण मदत होईल. बघ कोणी तुला आवडते का? आई, आई हे काय आज सकाळी सकाळी हा कोणता विषय घेऊन बसलीस? मला काही इंटरेस्ट नाही आहे लग्न वगैरेमध्ये. आरव, अरे लग्नाचं वय झालं आहे तुझं, किती दिवस असा नाही नाही करशील? आई, तुला माहीत आहे मला हे काही आवडत नाही, तरी का सारखे सारखे मागं लागते माझ्या? आरव, असं एकटे किती दिवस राहणार आहेस? कुणी नको का तुझ्या सुख दुःख वाटून घ्यायला? असं एकट्यानं नाही जगता येत बाळा. आई, आई हे तू सांगतेस? असं नाही रे बाळा, सगळे लोक सारखे नसतात आणि एकदा लग्न असफल झालं म्हणून सगळीच लग्न मोडत नाहीत. आरव, आई, आई मला हे लग्न हे प्रेम गोष्टीवर विश्वासच नाहीये. लोक फक्त पैशावर प्रेम करतात, कुणीच दिलेलं कमिटमेंट पाळत नाही नि मला कोणालाच काही कमिटमेंट द्यायची नाहीये. प्रेमात फक्त त्रास होतो. किती प्रेम करायची तू तुझ्या नवऱ्यावर? काय भेटले तुला? फक्त फसवणूक. आरव, तुझे बाबा आहेत ते. आई, माझ्यासाठी तुझा नवरा फक्त. बापाचं काय कर्तव्य केलं त्यांनी? तूच मला आई नि बाप झालीस. ती बाई आली नि ते तिच्यासाठी आपल्याला सोडून गेलेत. नि ती बाई फक्त फक्त त्यांच्याकडे खूप पैसे होते म्हणून त्यांच्याजवळ आली. तिची गरज संपली तर तिने त्याला त्यांना सोडून दिले. माझा मुलींवर, स्पेशली या गरीब घरच्या मुलीवर तर अजिबात विश्वास नाही. आरव आईच्या डोळ्याच्या कडा पाणावल्या हो थोड्या. त्या पुसट सगळ्या मुली तशा नसतात रे. एकीची शिक्षा तू स्वतः का करून घेऊन घेतो आहेस? प्रेम ही खूप छान भावना असते. तुला आता नाही कळणार, जेव्हा तुला प्रेम होईल ना तेव्हा कळेल. आई, मला एवढे माहिती की प्रेमात नि लग्नात फक्त त्रास मिळतो. तुझं आयुष्य बघितले आहे मी, किती झुरत होती तू त्यांच्यासाठी. कसं तू बिझनेस उभा केला मामांच्या आणि आजीच्या मदतीने. किती त्रास झाला तुला या सगळ्यांचा. स्वतःच्या मेहनतीने हे सगळं उभं केलंस. किती थकायची तू. तुझा त्रास कळूनही मी काही करू शकत नव्हतो. पण मला तेव्हा तुझा खूप राग आलेला जेव्हा तू त्यांना परत घरी घेऊन आलीस. आरव, अरे तेव्हा ते बिमार होते, कॅन्सर झाला होता त्यांना, एकटे होते, ती पण त्यांना सोडून गेली होती. त्यांना त्यांची चूक कळली होती. कसं सगळे कळून एकटे सोडणार होती आई? बघ, शेवटी व्यक्ती स्वार्थीच निघतो. ते पण स्वार्थी निघाले. जेव्हा कोणी नव्हते नि गरज होती म्हणून त्यांना त्यांची चूक कळली. प्रेम म्हणजे नुसतं स्वार्थ असतो आणि मला ते नकोय.
मी कोणत्याच मुलीच्या प्रेमात कधीच पडणार नाहीये लग्नासाठी. माझ्या मागे तू पडू नकोस प्लीज आरव. आई वैतागली तिथून निघून गेली. आरव ऑफिसला निघून गेला. सकाळी सकाळी आईने लग्नाचा विषय काढल्यामुळे आरवचा आज मूड कामामध्ये लागत नव्हता. आईच्या बोलण्यामुळे बालपणीच्या सगळ्या गोष्टींची त्याला आठवण झाली होती. त्याच्यामुळे तो अजूनच जास्ती रागात होता. ऑफिसमध्ये दोन तीन एम्प्लॉईवर पण त्याच्या ओरडून झालं होतं. कसं काय कोणी कोणाच्या लाईफमध्ये अस असंच स्पॉईल करू शकतं, असेच विचार त्याच्या मनात घोळत होते. माही फाईल घेऊन ऑफिसमध्ये पोहोचली. चमेलीला पार्क करून ती आतमध्ये जायला निघाली. हेड ऑफिसमध्ये पाय ठेवल्या ठेवल्या, बाप रे, काय मोठं ऑफिस आहे. आमच्या ऑफिसपेक्षा चौपट पाचपट असेल. माही ऑफिसचे निरीक्षण करत मनातच बडबडत होती. गेटवर पोहोचली तसे सिक्युरिटी सिक्युरिटी गार्डने तिला अडवलं. तिने तिच्या ऑफिसचं I card दाख त्यांना दाखवलं. I card बघून सिक्युरिटीने माहीला आतमध्ये सोडलं. मॅम, मला आरव सरांना भेटायचं आहे, ही फाईल त्यांना द्यायची आहे. माही रिसेप्शनिस्ट जवळ जाऊन तिला विचारत होती. सर आता बिझी आहेत, तुम्हाला थोडा वेळ थांबावं लागेल. रिसेप्शनिस्ट माहीला बोलली. मॅम, फार महत्त्वाची फाईल आहे, त्यांनी इथे आता अर्जंट बोलावून घेतले आहे. माही रिसेप्शनिस्टला म्हणाली. ओके वेट, मी कॉल करून एकदा कन्फर्म करते. रिसेप्शनिस्ट माहीला पुढे सोफ्यावर बसायला सांगून बोलत होती. रिसेप्शनिस्टने आतमध्ये कॉल करून माही आल्याचे कळवले. माही मॅम, तुम्ही आतमध्ये जाऊ शकता. रिसेप्शनिस्टने माहीला म्हणाली. मॅडम, सरांच्या केबिन कुठल्या साईडला? माहीने रिसेप्शनिस्टला विचारले. रिसेप्शनिस्टने माहीला आरव सरांची मीटिंग जिथे सुरू होती तिथे पाठवले. आज त्यांच्या कंपनीच्या कॅलेंडरचं फोटोशूट सुरू होतं. फोटोशूटची ब्रायडल थीम होती. आतमध्ये फोटोग्राफर, आरव, आकाश असे तीन चार लोक बसले होते. त्यांच्यामध्ये कॅलेंडरवरून काहीतरी डिस्कशन सुरू होतं. माहीने तेवढ्यात डोअर नॉक करून आतमध्ये येण्याची परमिशन विचारली. आरवने तिला आत यायला सांगितले. आरव मीटिंगमध्ये बिझी असल्यामुळे माही एक कॉर्नरला फाईल घेऊन उभी होती आणि त्यांचे बोलणे ऐकत होती. काहीतरी प्रॉब्लेम झाला होता त्यांच्या बोलण्यावरून तिला कळत होतं. How dare, ती अशी कशी काय कॉन्ट्रॅक्ट कॅन्सल करू शकते वेळेवर? आरव चिडत बोलत होता. तिच्यासोबत असलेले आपले सगळे कॉन्ट्रॅक्ट आत्ताच्या आत्ता कॅन्सल करा, मला ती या कंपनीत नको आहे. सर, पण ती टॉपची मॉडेल आहे, आपल्याला इतक्या शॉर्ट टाईम स्पेनमध्ये परत अशी मॉडेल भेटणार नाही. फोटोग्राफर आरवला म्हणाला. आपण पोस्टपोन करूया फोटोशूट, नेक्स्ट वीकमध्ये प्लॅन करू. कॅलेंडर पॅ पॅनर आरवला सांगत होता. I don't care, तिला आत्ताच्या आत्ता काढा, त्याच्या जागेवर दुसरी कोणतीही शोधून आणा. आरव सगळ्यांना म्हणाला.
जो टाइम मॅनेज करू शकत नाही. मला ती इथे नकोय, आरव चिडतच बोलला. माही हे सगळ्यांच्या ऐकून तिने थोडी मदत बोलण्याची हिंमत केली. सर सर मी मी काही बोलू का? माझ्याकडे काही, माही त्या सगळ्यांना म्हणाली, आयडिया आहे. कशी वाटली कथा कमेंट करून नक्की कळवा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.
पाच दहा पाच मिनिटं.